रामकृष्ण हरी. पहिल्या श्लोकामध्ये आपण बघितलं की पांडुरंग परमात्म्याचं वर्णन केलेलं आहे. कुठलं? की पुंडलिकाच्या भेटीला तो कुठं आला, काय आला, कोणत्या स्थानावरती आला. दुसऱ्या श्लोकामध्ये आपण बघितलं की त्या पांडुरंगाच्या रूपाचं वर्णन केलेलं आहे, त्यानं कोणते कपडे घातलेले आहेत, त्याचा वर्ण कसा आहे. आणि आता या तिसऱ्या श्लोकामध्ये तो पांडुरंग परमात्मा जो आलेला आहे त्यानं कमरेवरतीच हात का ठेवले, त्याच्या कमरेवरच्या हाताची जी बोटं आहे ती नाभीच्याच दिशेनं का आहे, या संदर्भानं थोडासा उलगडा शंकराचार्यांनी या ठिकाणी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतो. ते म्हणतात की प्रमाणं भवाब्धेरिदमामकानां नितंबकराभ्यो धुतेन तस्मात् विधातुर्वसत्ते धुतेनाभिकोशो परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. अर्थात जो माझा अनन्य साधारण असा भक्त आहे त्याला हा भवसागर तरून जाण्यासाठी खूप सहज साधं सोपं आहे, कारण तो फक्त आणि फक्त माझ्या कमरे इतकाच आहे. म्हणून पांडुरंग परमात्म्यानं काय केलं आहे तर आपले दोन्ही हात हे कमरेवरती ठेवलेले आहे. आणि ते पुढं म्हणतात विधातुर्व सत्ते म्हणजे काय, विधात्याचा जो सत्यलोक आहे म्हणजे प ब्रह्मदेवाचा जो सत्यलोक आहे त्याचं अंतर फार दूर नाही आहे, ते माझ्या कमरेपासून नाभी इतकंच आहे. आणि म्हणून त्यानं ती जी काही बोटं आहे ती नाभीच्या दिशेनं वळवलेली आपल्याला पाहायला मिळतात. आपण पांडुरंगाची मूर्ती ही बऱ्याचदा बऱ्याच ठिकाणी बघितलेली असेल, मंदिरात बघितलेली असेल, पंढरपूरला बघितलेली असेल. बहुतांश वेळाला त्या मूर्तीच्या कमरेवरती जे काही हात ठेवलेले आहेत तिची जी बोटं आहे हे कुठं वळालेली असतात तर ती नाभीच्या दिशेनं वळालेली असतात. तेच सांगण्याचं काम या ठिकाणी या श्लोकामध्ये शंकराचार्यांनी केलं. पण तत्पूर्वी त्यांनी महत्त्वाची गोष्ट सांगितली, काय, अनन्य भावाने शरण येणारा माझा भक्त. हे फार महत्त्वाचं आहे आणि आत्मकेंद्री करणारं वाक्य आहे. काय, अनन्य भावानं मला शरण येणारा. भगवद्गीतेमध्ये भगवान कृष्ण सांगतात की अनन्य चिंतयंतो मामे जना पर्युपासते तेषा नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. जो माझा कोणी भक्त अनन्य भावानं मला शरण येतो त्याचा योगक्षेम मी चालवतो. म्हणून आपला योगक्षेम पांडुरंग परमात्म्यानं चालवावा असं आपल्याला वाटत असेल तर आपण अनन्य भावानं त्याला शरण जाणं फार गरजेचं आहे. आणि मग शेवट काय म्हणतात ते, विधातुर्वसत्ते धृतोनाभिकोशो परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. असा तो आनंदकंद असलेला पांडुरंग स्वरूप परमात्मा, त्याचं मी भजन करतो. रामकृष्ण हरी.